नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव, वार रविवार, दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एकवीस हजार चारशे ब्याऐंशी कॅरेटाची आवक होती. तर कमीत कमी ऐंशी रुपयापासून ते शंभर रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आजचे. तसेच सरासरी लेवल एकशे तीस रुपयापासून ते एकशे सत्तर रुपये कॅरेटपर्यंत आजची वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, एकशे सत्तर रुपयाच्या आतच होती सरासरी लेवल, एकशे तीस रुपयापासून एकशे सत्तर रुपयापर्यंत. व जास्तीत जास्त जे चांगल्या क्वालिटी व्ही आय पी माल दोनशे रुपयापासून दोनशे पासष्ट रुपयापर्यंत होते. तसेच दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक वीस हजार नऊशे पस्तीस कॅरेटाची आवक होती. तर चला बघू दिंडोरी टोमॅटो मार्केटची काही सरासरी लेवल होती. तर कमीत कमी सत्तर रुपयापासून तर शंभर रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. तसेच सरासरी लेवल एकशे चाळीस रुपयापासून ते दोनशे एक रुपये कॅरेटपर्यंत दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त जे चांगल्या क्वालिटी व्ही आय पी माल दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे एकसष्ट रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तसेच सेव टोमॅटो तीनशे वीस रुपये कॅरेटपर्यंत शेव टोमॅटोची लेवल होती मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.